जमीन मोजणीसाठी एका वर्षापूर्वी केलेल्या अर्जावर अजूनही कार्यवाही होत नसल्याने त्रस्त झालेल्या महिला अर्जदाराने संबंधित भूमिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला विचारणा केली असता त्याच्याकडून अरेरावीची आणि उद्धटपणाची वागणूक मिळत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय बुलढाण्याच्या मोताळा भूमी अभिलेख कार्यालयातील हा प्रकार असून अशा मुजोर अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी महिलेने केली आहे सत्तावीस तारखेला तुम्ही आले नाही साहेब नाही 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 हे ऑफिशियली आता तुम्ही तुम्ही काय म्हणता काय करा ते करा हा नाही मग सत्तावीस तारखेला तुम्ही आम्हाला नाही नाही आता सांगा नाही नाही तुम्ही काय म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा मग सत्तावीस तारखेला तुम्ही मग तुम्ही तारीखच का सत्तावीस तारखेला तारीखच नाही काढायला पाहिजे होती लावा पोलीस स्टेशनला लावा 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 पोलीसला लावा लावा आई म्हणजे आम्ही सत्तावीस तारखेपासून आम्ही घरी आहे नाही साहेब का नाही साहेब म्हणून राहिले तुम्हाला जे नाही नाही साहेब म्हणून आले जे जे करायचं ते करा मग ठीक आहे बा नाही नाही तुम तुमची भाषा आहे आम्ही तुम्हाला नम्रपणे साव विचारू राहिलो की साहेब सत्तावीस तारखेला तुम्ही नाही नाही ठीक आहे सत्ता मी त्याला हां नाही रेकॉर्डिंग म्हणजे हे तर लिगल आहे आम्हाला परमिशन आम्ही हे आहे नागरिक आहे साहेब काय बोलू राहिले तुम्हाला जे करायचं ते करा म्हणजे मग तुम्ही काय राजे आहे काय लोकशाही आहे नाही हां तुम्ही लोकशाही लोकशाहीमध्ये तुम्ही असे करू राहिले आई थांब साहेब आज नोटिसा देणार नोटिस आहात की तुम्ही तुम्ही काल आम्हाला फोनवर बोलले मग आम्ही तोपर्यंत इथं बसतो तुमची वाट बघतो हां असं नाही करायला पाहिजे तुम्ही थोडे थोडी माणुसकी दाखवायला पाहिजे होती आम्ही गरीब माणसं आहे हां नाही सत्तावीस तारखेला तुमचं कारण होतं ना तुम्ही आम्हाला नोटीस दिली हां जे काम बाबासाहेबने करू शकले ते काम तुम्ही करायला साहेब बाबासाहेबांना तरी गरीबाला मदत केली नाही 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 साहेब का नाही नाही बंद नाही होणार हे याची याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये तुम्हाला जे करायचं ते करा असं म्हणता साहेब ठीक आहे बरोबर साहेब आम्हाला मारा मग मा। नाही नाही साहेब साहेब ना आम्हाला मारा नाही नाही आम्ही आमचा अधिकार आहे तुम्हाला जा आमचा आमचा मग मार आम्ही नाही नाही मग मारा ना मारा मारा आम्हाला नाही मग मारा ना आम्हाला ते काय म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा तुम्हाला जे करायचं ते करा ठीक आहे ठीक आहे भूमी अभिलेखमध्ये आम्हाला सत्तावीस तारखेला नोटीस आली आणि सत्तावीस तारखेला आम्हाला नोटीस आली आणि साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा माननीय मुख्यमंत्री साहेब आणि कलेक्टर साहेब हे असे अधिकारी आहे बघा आता गरिबाने काय करायचं हे मोताळा तालुका भूमी अभिलेख ऑफिस यांना आम्ही सत्तावीस तारखेचा जाब विचारायला जा आलो साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा सर आपल्या महत्वाला कार्यालयातील एका महिलेसोबत अरे किंवा अरवाच्या भाषेत बोलत असताना काय आपण जो व्हिडिओ दाखवला व्हिडिओ व्हायरल झालेला जो सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आहे व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही आता त्यांच्यावर जी काही नियमानुसार कारवाई आहे कार्यालयीन ती कार्यालयीन कारवाई त्यांच्यावर करू त्याचप्रमाणे ते जे रवींद्र मोरे आहेत नामक ज्यांची मोजणीचं प्रकरण आहे त्यांना नऊ सात दोन हजार पंचवीस ही सुधारित तारीख त्यांना तारी देण्यात आलेली आहे आणि त्याच दिवशी त्यांची त्या ठिकाणी मोजणी होऊन त्यांना त्यांची जी कपरत आहे ती त्यांना त्या ठिकाणी निर्गमित करण्यात येईल आणि जो संबंधित कर्मचारी त्यांच्यावरची नियमानुसार आपण कारवाई आहे शिस्त बंद ती आपण